श्रोते हो नमस्कार. आढावा विधानसभा मतदारसंघांचा या कार्यक्रमात आपलं स्वागत. या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातल्या विधानसभा मतदारसंघांचा आढावा. अहिल्यानगर जिल्ह्यात बारा विधानसभा मतदारसंघ आहेत. या बारा मतदारसंघांमध्ये गेल्या निवडणुकीत कोणाची सरशी झाली, यंदा तिथे काय परिस्थिती आहे, याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज सातपुते.
अहिल्यानगर म्हणजे पूर्वाश्रमीचे ऐतिहासिक अहमदनगर. नुकतेच काही महिन्यापूर्वी या शहराचे नामकरण अहिल्यानगर असे झाले आहे. विस्ताराच्या दृष्टीने राज्यातला सर्वात मोठा जिल्हा अशी अहिल्यानगरची ओळख आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये असलेल्या अकोले तालुक्यापासून तर दुष्काळी पट्ट्यात असलेल्या जामखेड तालुक्यापर्यंत एकूण बारा विधानसभा मतदारसंघ या जिल्ह्यात येतात. सहकाराचा जिल्हा म्हणूनही याची ओळख आहे. या जिल्ह्यात राजकारणही सहकारावरच चालायचे. सहकारी साखर कारखाने निर्माण करून त्याद्वारे विधानसभेपर्यंत पोहोचण्याचं काम इथल्या राजकारणी मंडळीने अनेक वर्ष केलं. त्यामुळे प्रत्येक तालुक्यात सहकारी साखर कारखाने उभे राहिले. या साखर कारखान्याचे सभासद, त्याचबरोबर शैक्षणिक संस्था यातून प्रत्येक तालुक्यामध्ये वेगवेगळ्या घराण्यांचे राजकारण सुरू झाले. त्यामुळे इथलं राजकारण साखर कारखान्याच्या भोवतीच फिरायचे. मात्र आता हे चित्र काहीसं बदललेलं दिसतंय. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बारा विधानसभा मतदारसंघ आहेत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीनंतर बारा मतदारसंघातील तीन विधानसभा मतदारसंघात भाजप, सहा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, दोन मतदारसंघात काँग्रेस आणि एका मतदारसंघात अपक्ष यांचे प्राबल्य होते. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना यांच्यात फूट पडल्यानंतर तीन विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे, तीन मतदारसंघ भाजपकडे, तीन मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे, दोन मतदारसंघ काँग्रेसकडे आणि एक मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे गेले. जिल्ह्यात बारा विधानसभा मतदारसंघापैकी अकोले विधानसभा मतदारसंघात यंदा नऊ उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. संगमनेर मतदारसंघात तेरा, शिर्डी विधानसभा मतदारसंघात आठ, कोपरगाव विधानसभा मतदारसंघात बारा, श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात सोळा, नेवासा विधानसभा मतदारसंघात बारा, शेवगाव मतदारसंघात पंधरा, राहुरी मतदारसंघात तेरा, पारनेर विधानसभा मतदारसंघात बारा, अहमदनगर शहर मतदारसंघात चौदा, श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात सोळा तर कर्जत जामखेडमध्ये अकरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. गेल्या दोन तीन विधानसभा निवडणुकीतील परिस्थिती बघायची झाली तर कर्जत जामखेड मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रोहित पवार यांनी भारतीय जनता पार्टीच्या प्राध्यापक राम शिंदे यांचा पराभव केला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजपकडून प्राध्यापक राम शिंदे निवडून आले. या निवडणुकीत शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांनी स्वतंत्र उमेदवार उभे केले होते. दोन हजार नऊ मध्ये भारतीय जनता पार्टीचे राम शिंदे यांनी काँग्रेसचे बापूसाहेब देशमुख यांचा पराभव केला. सलग दोन वेळेला आमदार राहिलेले राम शिंदे यांना दोन हजार एकोणीस मध्ये मात्र राष्ट्रवादीच्या रोहित पवार यांच्याकडून पराभव पत्करावा लागला. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय जनता पार्टीचे बबनराव पाचपुते यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे घनश्याम शेलार यांचा पराभव केला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार बबनराव पाचपुते यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राहुल जगताप यांच्याकडून पराभव पत्करावा लागला. दोन हजार नऊच्या सार्वत्रिक निवडणुकीत बबनराव पाचपुते यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांनी भारतीय जनता पार्टीचे राजेंद्र नागवडे यांचा पराभव केला होता. अहमदनगर शहर मतदारसंघात दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही वेळच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संग्राम जगताप यांनी शिवसेनेचे अनिल भैया राठोड यांचा पराभव केला. पारनेर विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे निलेश लंके यांनी शिवसेनेचे विजय आवटी यांचा पराभव केला. त्याआधी दोन हजार चौदाच्या निवडणुकीत शिवसेनेचे विजय आवटी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुजित झावरे यांचा पराभव केला होता. राहुरी विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्राजक्त तनपुरे यांनी भारतीय जनता पार्टीचे शिवाजी कर्डिले यांच्यावर मात करत विजय मिळवला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे शिवाजी कर्डिले यांनी शिवसेनेच्या डॉक्टर उषा तनपुरे यांचा पराभव केला. तर दोन हजार नऊच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाकडून शिवाजी कर्डिले निवडून आले. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रसाद तनपुरे यांचा पराभव केला. शेवगाव विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या मोनिका राजळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रताप ढाकणे यांच्यावर विजय मिळवला. दोन हजार चौदा मध्ये भारतीय जनता पार्टीकडून मोनिका राजळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे चंद्रशेखर घुले यांचा पराभव केला. तर दोन हजार नऊच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे चंद्रशेखर घुले यांनी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार प्रताप ढाकणे यांचा पराभव केला.
यावेळी राजीव राजळे हे अपक्ष म्हणून उमेदवार होते. नेवासा विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत क्रांतिकारी शेतकरी पार्टीचे शंकरराव गडाख यांनी भारतीय जनता पार्टीचे बाळासाहेब मुरकुटे यांच्यावर विजय मिळवला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत बाबासाहेब मुरकुटे यांनी भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढवत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शंकरराव गडाख यांचा पराभव केला. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काँग्रेसचे लहू कानडे यांनी शिवसेनेचे भाऊसाहेब कांबळे यांच्यावर मात करत विजय मिळवला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे भाऊसाहेब कांबळे यांनी भारतीय जनता पार्टीचे भाऊसाहेब वाकचौरे यांचा पराभव केला. या निवडणुकीत लहू कानडे हे तिसऱ्या क्रमांकावर होते. कोपरगाव विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आशुतोष काळे यांनी भारतीय जनता पार्टीच्या स्नेहलता कोल्हे यांचा पराभव केला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या स्नेहलता कोल्हे यांनी शिवसेनेचे आशुतोष काळे यांचा पराभव केला. या निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे स्वतंत्र उमेदवार होते. दोन हजार नऊच्या निवडणुकीत शिवसेनेकडून अशोक काळे यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बिपिन कोल्हे यांचा पराभव केला होता. शिर्डी विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे राधाकृष्ण विखे पाटील यांनी काँग्रेसचे सुरेश थोरात यांचा पराभव केला. दोन हजार चौदा मध्ये राधाकृष्ण विखे पाटील हे काँग्रेसकडून निवडणूक लढवत होते, त्यात ते विजयी झाले होते. त्यांनी शिवसेनेचे अभय शेळके यांचा पराभव केला. दोन हजार नऊ मध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांना काँग्रेसकडून उमेदवारी मिळाली. त्यावेळी त्यांनी शिवसेनेचे डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांचा पराभव केला. संगमनेर विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काँग्रेसचे बाळासाहेब थोरात यांनी शिवसेनेचे साहेबराव नवले यांचा पराभव केला. दोन हजार चौदा मध्ये काँग्रेसचे बाळासाहेब थोरात यांनी शिवसेनेचे जनार्दन आहेर यांचा पराभव केला. दोन हजार नऊच्या निवडणुकीत बाळासाहेब थोरात यांनी शिवसेनेचे बाबासाहेब कुटे यांचा पराभव केला होता. अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे डॉक्टर किरण लहामटे यांनी भारतीय जनता पार्टीचे वैभव पिचड यांचा पराभव केला. दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे वैभव पिचड यांनी शिवसेनेचे मधुकर तळपदे यांचा पराभव केला. अहिल्यानगर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघातील सद्यस्थिती बघायची तर प्रमुख लढतीमध्ये अकोले मतदारसंघात महायुतीचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे डॉक्टर किरण लहामटे महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अमित भांगरे आणि अपक्ष म्हणून माजी आमदार वैभव पिचड यांच्यात लढत होत आहे. संगमनेर मतदारसंघामधून महायुतीकडून शिवसेनेचे अमोल खताळ आणि महाविकास आघाडीतर्फे काँग्रेसचे बाळासाहेब थोरात यांच्यात लढत होत आहे. श्रीरामपूर मतदारसंघात विद्यमान आमदार लहू कानडे हे महायुतीचे उमेदवार आहेत. हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत. महाविकास आघाडीतर्फे काँग्रेसचे हेमंत ओगले निवडणूक लढवत आहेत आणि त्याचवेळी शिवसेनेचे भाऊसाहेब कांबळे यांनीही उमेदवारी कायम ठेवली आहे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघात महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेसचे आशुतोष काळे यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे संदीप वरपे यांच्यात लढत होत आहे. राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये दुरंगी लढत पाहावयास मिळत आहे. इथे महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या विरुद्ध महायुतीकडून भाजपच्या वतीने माजी आमदार शिवाजी कर्डिले आमने सामने आहेत. नेवासा विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार शंकरराव गडाख हे महाविकास आघाडीच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून लढत आहेत. त्यांच्या पुढे महायुतीकडून उभे असलेले शिवसेनेचे विठ्ठल लंघे आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांचं आव्हान आहे. त्यामुळे इथे तिरंगी लढत पाहावयास मिळणार आहे. शेवगाव विधानसभा मतदारसंघाची लढत ही चौरंगी असेल. या मतदारसंघात विद्यमान आमदार मोनिका राजळे या महायुतीतर्फे भारतीय जनता पक्षाकडून लढत आहेत. त्यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने प्रताप ढाकणे हे निवडणूक लढवत आहेत. याच मतदारसंघात माजी आमदार चंद्रशेखर घुले आणि हर्षदा काकडे यांनी अपक्ष उमेदवारी करत निवडणुकीत रंगत आणली आहे. श्रीगोंदा मतदारसंघातही चौरंगी लढत पाहायला मिळणार आहे. या मतदारसंघात महायुतीतर्फे भाजपकडून विक्रमसिंह पाचपुते, महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून अनुराधा नागवडे, वंचित बहुजन आघाडीकडून अण्णासाहेब शेलार आणि अपक्ष म्हणून राहुल जगताप हेही रिंगणात आहेत. कर्जत जामखेड मतदारसंघात दुरंगी लढत रंगणार आहे. या मतदारसंघात महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विद्यमान आमदार रोहित पवार यांच्या विरुद्ध महायुतीकडून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विधान परिषद सदस्य राम शिंदे हे निवडणूक लढवत आहेत. पारनेर मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके या महाविकास आघाडीकडून रिंगणात आहेत. त्यांच्या विरुद्ध महायुतीतर्फे राष्ट्रवादी काँग्रेसचे काशीनाथ दाते आणि अपक्ष म्हणून निवडणूक लढवत असलेले माजी आमदार विजय आवटे आणि संदेश कारले हेही निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अहमदनगर शहर मतदारसंघात विद्यमान आमदार संग्राम जगताप यंदा महायुतीतर्फे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अभिषेक कळमकर निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघामध्ये अपक्ष असलेले शशिकांत गाडे यांनी अभिषेक कळमकर यांना पाठिंबा दिला आहे. त्यामुळे आता इथे दुरंगी लढत पाहावयास मिळत आहे. शिर्डी विधानसभा मतदारसंघात विद्यमान मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे महायुतीकडून रिंगणात आहेत, तर त्यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीच्या काँग्रेस पक्षाच्या प्रभावती घोगरे आणि भाजपचेच असलेले राजेंद्र पिपाडा हेही अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघापैकी आठ मतदारसंघामध्ये बंडखोरी झाल्यामुळे तिथे चुरस वाढली आहे. पाच माजी आमदार अपक्ष किंवा इतर आघाड्यांकडून मैदानात उतरले आहेत. अकोले मतदारसंघात भाजपमध्ये असलेले माजी आमदार वैभव पिचड यांनी अपक्ष म्हणून आपला उमेदवारी अर्ज कायम ठेवला आहे. श्रीरामपूर मतदारसंघात महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेसचे लहू कानडे यांना उमेदवारी दिली आहे, पण इथे शिवसेनेकडून माजी आमदार भाऊसाहेब कांबळे हेही निवडणूक रिंगणात आहेत. त्यामुळे आता महायुतीचेच दोन उमेदवार या ठिकाणी एकमेकांच्या समोर आहेत. नेवासा मतदारसंघात शिवसेनेकडून विठ्ठलराव लंघे पाटील यांना उमेदवारी मिळाली आहे, पण तिथे भाजपचेच माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे प्रहार जनशक्ती पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत. श्रीगोंदा मतदारसंघातही माजी आमदार राहुल जगताप यांनी अपक्ष उमेदवारी कायम ठेवली आहे. पारनेर मतदारसंघात शिवसेनेचे माजी आमदार विजय आवटी हेही अपक्ष म्हणून मैदानात कायम आहेत. शेवगाव मतदारसंघात राष्ट्रवादीचे माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील हे अपक्ष म्हणून मैदानात आहेत, तर शिर्डी मतदारसंघात भाजपचे राजन पिपाडा यांनी सुद्धा अपक्ष म्हणून आपली उमेदवारी कायम ठेवली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघात एकूण एकशे एक्कावन्न उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. जिल्ह्यात एकंदर सदोतीस लाख त्र्याऐंशी हजार नऊशे सत्याऐंशी मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. बारा विधानसभा मतदारसंघात तीन हजार सातशे त्रेसष्ट मतदान केंद्र आणि दोन सहाय्यक मतदान केंद्रावर प्रक्रिया पार पडणार आहे. जिल्ह्यात एकोणीस हजार नऊशे साठ दिव्यांग मतदार आहेत. पंच्याऐंशी वर्षावरील पंचावन्न हजार आठशे एक एवढे मतदार आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यात बारा मतदारसंघात सदोतीस लाख त्र्याऐंशी हजार नऊशे सत्याऐंशी मतदारांपैकी एकोणीस लाख शेहेचाळीस हजार चारशे चव्वेचाळीस पुरुष तर अठरा लाख छत्तीस हजार आठशे एक्केचाळीस महिला मतदार आहेत. दोनशे दोन तृतीयपंथी मतदार आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर जिल्ह्यात चोपन्न हजार नऊ मतदारांची भर पडली आहे.
जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीत विविध मतदारसंघातले स्थानिक प्रश्न तर महत्वाचे आहेतच, यामध्ये रोजगाराचा प्रश्न, अहिल्यानगर दक्षिण भागात पाण्याचा आणि सिंचनाचा प्रश्न मोठा आहे. याचबरोबर या जिल्ह्यात नात्यागोत्यांचे राजकारण हाही महत्वाचा भाग असून हे सर्व घटक निवडणुकीवर प्रभाव टाकणारे ठरू शकतात.
राजकीय विश्लेषक विजयसिंह होलम यांनी अहिल्यानगर जिल्ह्यातल्या एकंदर राजकीय परिस्थितीवर केलेलं हे भाष्य.
राजकीयदृष्ट्या जागृत असलेल्या अहिल्यानगरमध्ये यावेळी सर्वच मतदारसंघात मोठी चुरस आहे. बंडखोर, अपक्ष आणि तुल्यबळ उमेदवारांमुळे दिग्गज नेत्यांची सत्वपरीक्षा पाहणारी ही निवडणूक ठरणार आहे. बंडखोरी शमवण्यासाठी राजकीय पक्षांनी प्रयत्न केले असले तरी फारसं यश आलेलं नाहीये. विविध पक्षांचे तब्बल पाच माजी आमदार बंडखोरी करून मैदानात उतरले आहेत. श्रीरामपूर या राखीव मतदारसंघात वेगळंच चित्र आहे. तिथं तर महायुतीच्या राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन्ही घटक पक्षांनी आपले उमेदवार उभे केलेत. काही ठिकाणी एवढी चुरस आहे की युती आणि आघाडीवर मात करून बंडखोर विजयी होतील की काय अशी परिस्थिती आहे. यावेळी जिल्ह्यातील महिला उमेदवारांना चांगलं स्थान मिळालंय. नऊ महिला निवडणूक लढवत आहेत. यातील चौघींना विविध पक्षांनी अधिकृत उमेदवारी दिली आहे, तर पाच महिला अपक्ष म्हणून भवितव्य आजमावित आहेत. या निवडणुकीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे तरुण उमेदवारांना चांगली संधी मिळाली आहे. विविध पक्षांकडून सहा तरुण चेहरे प्रथमच निवडणूक लढवण्यासाठी पुढे आलेत. भारतीय जनता पक्षानं जुन्याच नेत्यांना आणि आमदारांना उमेदवारी दिली आहे, तर महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसनं नवीन चेहरे दिल्याचं दिसून येत आहे. जिल्ह्यातील नेहमीच्या राजकारणाला छेद देणाऱ्या घटना यावेळी घडत आहेत. सर्वच मतदारसंघात मोठी चुरस आहे. सर्व पक्षीय दिग्गज नेते आपापल्या मतदारसंघात अडकून पडलेत. खासदार निलेश लंके मात्र जिल्ह्यातील इतर मतदारसंघात फिरत आहेत. एकमेकांच्या मतदारसंघात लक्ष न घालण्याचा इथला शिरस्ता यावेळी मोडला गेलाय. जिल्ह्यातील प्रमुख नेते असलेले काँग्रेसचे बाळासाहेब थोरात आणि भाजपचे राधाकृष्ण विखे एकमेकांच्या मतदारसंघात जाऊन प्रचार करतायत. निवडणुकीपूर्वीच यावरून वादाचे प्रसंगही घडले आहेत. हे सर्व सुरू असताना प्रचारात मात्र अद्याप मुद्द्यांवर आलेला नाही. प्रचारात एकमेकांची उणीदुणी काढण्यावरच जास्त भर दिला जात आहे. जिल्हा विभाजन, पाणी प्रश्न, रस्ते, शेतीचे प्रश्न, वीज भार नियमन हे नेहमी सतावणारे प्रश्न अद्याप प्रचारात आलेले दिसत नाहीयेत. राज्यस्तरावरील मोठ्या नेत्यांच्या सभा सुरू झाल्यावर कदाचित हे मुद्दे प्रचारात येतील अशी मतदारांना अपेक्षा आहे.
नवमतदार मयुरी चोमकी हिनं लोकप्रतिनिधींकडून असलेल्या तरुण पिढीच्या अपेक्षा या विषयावर आपलं मत मांडलं.
मी पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीसाठी मतदान करणार आहे आणि या मतदानातून माझी अशी अपेक्षा आहे की आमच्या नगर शहरासाठी योग्य असा उमेदवार निवडून येईल, जेणेकरून नगर शहरवासियांचे जे काही समस्या आहेत, ज्यामध्ये स्वच्छता असेल, पाणी प्रश्न असेल, रोजगार असेल, गरिबांसाठी योग्य ती हवी मदत असेल, या सर्व गोष्टी मार्गी लागतील आणि आम्हाला योग्य असा उमेदवार यावेळी मिळेल अशी इच्छा मी व्यक्त करते. नगर शहरामध्ये रोजगार हवा तसा नाहीये. युवकांसाठी रोजगार मिळवण्यासाठी त्यांना पुणे, मुंबई अशा शहरांमध्ये जावं लागतं, तिथं त्यांना रोजगार मिळवावा लागतो. पण तोच रोजगार जर नगरमध्ये युवकांना मिळाला तर त्यांना वेगळ्या ठिकाणी जाऊन काम करण्याची गरज पडणार नाही आणि नगर शहराच्या विकासाला कुठेतरी हातभार लागेल असं मला वाटतं.
श्रोतेहो, आढावा विधानसभा मतदारसंघांचा या कार्यक्रमात आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातल्या विविध मतदारसंघांची माहिती घेतली. या कार्यक्रमाचं संपादन आणि निवेदन होतं माधवी कुलकर्णी यांचं, संकलन होतं मनोज सातपुते यांचं. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.